मतदारसंघामध्ये राजकीय वातावरण आता तापू लागलं आहे. मोठमोठ्या नेत्यांच्या या ठिकाणी सभा होत आहेत. अगदी काही दिवसांवरती मतदान आले आहे आणि विरोधक हे अमोल कोल्हे दिलीप वळसे पाटील यांच्यावरती टीका करतायत. याविषयी तुमचं काय मत आहे?
आता अमोल कोल्हे ज्यावेळेस 2019ला उभे होते तेच अमोल कोल्हेला फिरायला सुद्धा मतदारसंघात वळसे पाटील साहेबांनी त्यांना प्रत्येक गावात त्या ठिकाणी नेलं. वळसे पाटलांमुळं ते आज निवडून आले होते 2019ला. आज ते अमोल कोल्हे साहेबांना निष्ठा शिकवतात, वळसे पाटील साहेबांना म्हणतात पुजारी बदलाय पाहिजे, मंदिर बदललं, हे बदललं, देव बदलला, ही टीका त्या ठिकाणी खालच्या पातळीवर जाऊन करत आहेत. मला एवढंच सांगणे आहे, अमोल कोल्हे हे फक्त वळसे पाटील साहेबांमुळे निवडून आलेले आणि त्यांनी मला त्यांचं जाहीर आव्हान आहे त्यांना की त्यांनी परत उभं राहून दाखवा, त्यांना पराभव काय असतो ते आम्ही दाखवून देऊ. ते निवडून आल्यापासून एकासुद्धा गावात आले नाही, निधी दिला नाही कोणत्या गावात, नुसती टीका काय वळसे पाटील साहेबांवर टीका करायची, शिवाजीदादांवर टीका करायची, म्हणजे जे नाही ते आपली पातळी नाही बोलायची, त्या व्यक्तींवर आज ते टीका करत आहेत. मला एवढंच सांगणे आहे त्यांना की तुम्ही काय कोणत्या खालच्या पातळीवर जाऊन टीका करू नका, लोकांना कामं द्या. लोकांना एक रुपयाचं त्यांनी काम आजपर्यंत दिलं नाही. ज्या आढळराव पाटलांनी प्रत्येक गावात कोट्यवधी रुपयाचा निधी दिला त्याच गावात त्यांना लोकांनी मतदान दिलं आणि ते अजून त्या गावांमध्ये फिरकले सुद्धा नाही. वळसे पाटील साहेबांनी कोट्यवधी रुपयाचा निधी प्रत्येक मतदारसंघात, मग आंबेगाव शिरूर असेल ह्या मतदारसंघात प्रत्येक गावात निधी दिला, त्या गावात त्यांना लोकांनी निवडून दिलं, लीड दिलेलं आहे. त्यामुळे मला तेवढं त्यांना एकच सांगणे आहे की त्यांच्यावर तुम्ही टीका करू नका.
लोकसभेला जो प्रकार मतदानाच्या बाबतीत झाला तोच प्रकार विधानसभेला या ठिकाणी आंबेगावमध्ये होईल का?
लोकसभेला जे घडलं ते आंबेगावमध्ये ह्यावेळेस घडणार नाही. अमोल कोल्हेंच्या जातीय राजकारणामुळं इथं मतदान अमोल कोल्हेंना झालं. भावनिक आव्हान करून त्यांनी ठराविक माळी समाज असेल किंवा या लोकांना मेन जे पुढारी आहेत त्यांना भेटून साथ घालून त्यांना ते मतदान त्यांनी करून घेतलं. पण माळी समाजातील किंवा OBC समाजातील अनेक लोक अमोल कोल्हेंच्या आता मागं नाहीत, ती सर्व नामदार दिलीप वळसे पाटील साहेब यांच्या मागं आहेत. काही लोक असं सांगतायत की आमची चूक झाली, कारण की जो माणूस विकासही करत नाही आणि कोणाच्या सुखादुःखातही नाही त्या माणसाला आम्ही आता निवडून देणार नाही, पुढच्या वेळेस त्याला धडा शिकवणार आणि जर तो माणूस कुठे आला तर त्याला काळे झेंडे दाखवणार, अशी प्रत्येक गावातील माणसाची भूमिका आहे. अमोल कोल्हे हे फक्त बोलण्यात पटाईत आहेत, त्यांची विकास कामे काय किंवा त्यांचा संपर्क काय हे त्यांनी सिद्ध करावं आणि मग बोलावं. वळसे पाटलांवरती ते आज पुजारी वगैरे बोलतात, ह्याच वळसे पाटलांनी त्यांना मंदिराचा शिपाई म्हणून आणलं होतं. त्या शिपायाने पुजाऱ्याच्या नावाचा गैरवापर केला. देव कोणत्याही मंदिरातला कधीच बदलता येत नाही, देव तो तोच असतो. बदल हा पुजाऱ्याचा होतो, पण पुजारी पुजाऱ्याच्या नावाने खोटं बोलून शिपाई त्याचा अपप्रचार करत आहे आणि तो शिपाई म्हणजे अमोल कोल्हे आहे. पुजाऱ्याविषयी खोटं नाटं सांगून हाच अमोल कोल्हे नावाचा शिपाई आज वळसे पाटलांवर बोलत आहे. त्यांनी जे बोलण्याचं पातळी आहे ती एकदम खालच्या लेवलची आहे, त्याच्यामुळं लोकही त्यांच्यावरती अतिशय नाराज आहेत. आम्ही सुद्धा अमोल कोल्हे यांचं जीव तोडून काम केलं होतं, पण आम्ही कधी फोन केला तर त्यांचा फोन कधी ते घेत नाहीत. त्यांचे PA जे आहेत ते सुद्धा उचलत नाहीत. हा हा ठीक आहे, फक्त निवडणुकीच्या काळात अमोल कोल्हे हे तुम्हाला फोनवर उचलताना दिसतील. इथून पुढे तुम्ही कोरोनाच्या काळात पाहिलं, कधी कोणाचा फोन त्यांनी घेतला नाही, कोणत्या विकास कामांसाठी कधी त्यांनी निधीची तरतूद केली नाही, कधी कोणत्या गावात जाऊन कुठं मिटिंग घेतली नाही. आणि आज ते अमोल कोल्हे फक्त भावनिक आव्हान करतायत. त्यांच्या भूलतापांना आणि भावनिक आव्हानांना लोकांनी, जनतेने बळी पडू नये, कारण तो एक कलाकार नसून तो एक सोंगाड्या आहे आणि सोंगाड्या सोंगाड्याचं काम करत आहे. त्याच्यामुळे त्यांना ते सोंगाड्याचं काम योग्य पद्धतीने करू द्या आणि जनतेने मताच्या स्वरूपात भरघोस अशा मतदान वळसे पाटील यांना करावं ही जनतेला नम्र विनंती आहे. एवढंच मी सांगतो.
या ठिकाणी लोक सांगतायत की लोकसभेला झालेली चूक विधानसभेला होणार नाही. Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.